शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो पुन्हा एकदा Agricoss Arjuna या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जो विषय आहे कांदा पिकाविषयी, तर खूप स्पेशल त्या ठिकाणी एक फवारणी मी आणलेली आहे. माहिती जी असणार आहे ती पूर्ण त्या ठिकाणी रिसर्च बेस्ड माहिती आहे. तर त्याचा आपल्या कांदा पिकाला एक जबरदस्त त्या ठिकाणी फायदा होणार आहे. या फवारणीचा वापर जर आपण केला किंवा ही फवारणी घेतल्याच्या नंतर आपल्या कांद्यामध्ये जे चेंजेस होणार आहे ते म्हणजे पातींची संख्या आपल्याला जबरदस्त मिळणार आहे, फुटवे जास्त आपले जास्त फुटवे निघणार आहे आणि याची ग्रीनरी, शायनिंग आणि साईज, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे साईज वाढीसाठी ही फवारणी फार त्या ठिकाणी मदत करणार आहे. आता ह्यो जो प्लॉट दिसतोय यावर आपण त्या ठिकाणी 3 दिवस झालेले याच्यावर फवारणी करून, तर जबरदस्त आपल्याला रिझल्ट त्या ठिकाणी वाटलेले आहे. तर ती फवारणी कोणती आपण त्या ठिकाणी घेतली होती तिच्याबद्दल लगेच बोलू. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अर्जुन देसाई स्वागत करतो तुमचं Agricoss Arjuna या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्याला जी फवारणी या ठिकाणी घ्यायची आहे, हा ज्यावेळेस आपला प्लॉट हा 45 दिवसाचा त्या ठिकाणी होणार आहे, 45-50 दिवसाचा ज्यावेळेस आपला प्लॉट असेल त्यावेळेस आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. आपल्या प्लॉटची जर शाखीय वाढ जबरदस्त असेल आणि आपला कांदा ज्यावेळेस 45-50 दिवसाचा होतो त्यावेळेस आपल्याला खास करून ही फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे. जर चांगला वाढलेला नसेल किंवा त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कमी असेल तर ही फवारणी तुम्ही 8-15 दिवस लेट सुद्धा करू शकता तुमच्या प्लॉटच्या कंडिशननुसार. तर यामध्ये आपल्याला काय काय घ्यायचं आहे, तर यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे त्या ठिकाणी अँट्राकॉल हे बुरशीनाशक, नंबर 2 म्हणजे ताबोली हे जे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे, पॅक्लोब्युट्रियाझोल 40% मध्ये त्यामध्ये येतं, ते आपल्याला घ्यायचं आहे. त्यासोबत आपल्याला 3 नंबर घ्यायचं आहे हमला हे कीटकनाशक, थ्रिप्स आणि आळीचा त्या ठिकाणी प्रकोप आपल्या प्लॉटवर 45-50 दिवसात झालेला असतो त्यावेळेस असतो, तर हमला. यासोबत आपल्याला घ्यायचं आहे 13-40-13 ही वॉटर सोल्युबलची ग्रेड, 11-44-11 आपण घेऊ शकता, 13-40-13 पण घेऊ शकता. तर ह्या 4 औषधांची त्या ठिकाणी आपल्याला फवारणी करायची आहे एकत्रित मिश्रण करून. पाचवं आपल्याला त्यामध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्यायचं आहे. तर अँट्राकॉल जे बुरशीनाशक आहे ते प्रोपिनेप 70% त्यामध्ये येतं. त्यानं तुमचा बुरशीजन्य जे रोग आहेत त्याच्यावर आळा बसेल. जो करपा आहे किंवा टीप साईडनं किंवा माना वाकड्या तिकड्या होणं, पानं वाकडे तिकडे होणं, पूर्ण त्यांना कव्हर होणार आहे. थोडक्यात बुरशीजन्य रोगाच्या नायनाटासाठी अँट्राकॉल आपण घेतलेला आहे. ताबुली जे आपण घेणार आहोत, ताबुली आता काही लोकांचा प्रश्न असेल की ताबुली फार लवकर त्या ठिकाणी जाईल तर कांदा वाढणार नाही, तर तसं नाही मित्रांनो. ताबुली हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर जे आहे ते जिब्रेलिन सिंथेसिस जे एक्स्ट्रा होत असतं आपल्या पिकामध्ये, बऱ्याचदा काय होतं ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन कांद्याला नॅचरली अवेलेबल होत असतो, सकाळचं जे दव धुकं पडतं, जी ओली धुळे असते, जे मॉइश्चर त्याच्यामध्ये असतं, त्यामुळं ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन, वातावरणातला नायट्रोजन त्याला मिळत असतो आणि आपलं खताचं नियोजन, फवारण्याचं नियोजन एकदम योग्य असेल तर त्याची शाखीय वाढ किंवा फुटव्यांची संख्या आणि पाथींची जी वाढ आहे, आता हे बघा तुम्ही, ही पात जवळजवळ इथून 1.5 ते 2 फूट हा कांदा त्या ठिकाणी आताच झालेला आहे. तर याच्यातलं जे जिब्रेलिन सिंथेसिस आहे ते कमी होण्यासाठी त्या ठिकाणी ताबोली मदत करत असतं, पॅक्लोब्युट्राझोल मदत करत असतं. जिब्रेलिन सिंथेसिस वाढल्यामुळे याची एक्स्ट्रा व्हेजिटेटिव्ह हाईट त्या ठिकाणी होत असते, त्यामुळं ती कमी करून आपल्या मान कसा जाड होईल याच्याकडे आपल्याला फोकस करावं लागतं. त्यामुळं जर आपण या कंडिशनला जर पॅक्लोब्युट्राझोलचा जर वापर केला, आता रिसर्च काय अशी सांगते की पॅक्लोब्युट्राझोलचा जर आपण या कंडिशनला वापर दिला तर 20 ते 25% आपल्याला त्या ठिकाणी उत्पादन एक्स्ट्रा त्या ठिकाणी मिळालेलं आहे. तर पॅक्लोब्युट्राझोलचा आपल्याला या प्लॉटवर नक्की त्या ठिकाणी वापर करायचा आहे. 45-50 दिवसाचा आपला प्लॉट ज्यावेळेस होतो त्याचा फायदा असा होतो, तुमचं जिब्रेलिन सिंथेसिस कमी होईल, एक्स्ट्रा व्हेजिटेटिव्ह हाईट कमी होऊन त्याची प्रोडक्टिव्ह ग्रोथ आहे ती जास्त होते. प्रोडक्टिव्ह ग्रोथ म्हणजे खालचा जो आपला कांदा आहे तो बनण्यास त्या ठिकाणी मदत होते. त्यामुळे आपल्याला 5 ml ना ताबोली या ठिकाणी घ्यायचा आहे. अँट्राकॉल आपल्याला त्या ठिकाणी 50 ग्रॅम प्रति 20 लिटर पाणी, ताबोली 5 ml प्रति 20 लिटर पाणी, हमला एक कीटकनाशक जसं मी सांगितलं थ्रिप्स आणि अळीसाठी ते 30 ml प्रति 20 लिटर पाण्यासाठी, आणि त्यामध्ये वॉटर सोल्युबल ग्रेड 13-40-13 घेऊ शकता किंवा 11-44-11 घेऊ शकता. 100 ग्राम प्रति 20 लिटर पाण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. हे पूर्ण एकत्रित मिश्रण जर आपण दिलं तर निश्चितच आपल्या कांद्यात तुम्हाला त्या ठिकाणी आमूलाग्र बदल त्या ठिकाणी जाणवतील. एकदम ग्रीनरी कांद्यावर येईल, फुटव्यांची संख्या वाढेल, कांद्याची साईज त्या ठिकाणी कांदा जो गरका घेणं आपण म्हणतो तो लवकर घेईल आणि त्याचा माना जाड होण्यासाठी निश्चितच त्या ठिकाणी मदत होईल आणि व्हेजिटेटिव्ह ग्रोथ न होता आपली प्रोडक्टिव्ह ग्रोथ चांगली होईल. त्यामुळे ही फवारणी नक्की करा. काही समस्या असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब त्या ठिकाणी करून घ्या. आपल्या चॅनलवर कांदा रिलेटेड बरेच व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल, तर ते तुम्ही नक्की बघा. या प्लॉटचं नियोजन किंवा regular one by one step by step त्या ठिकाणी पूर्ण व्हिडिओ आहे. बेसल डोस, पहिला डोस, दुसरा डोस आणि पहिली फवारणी, दुसरी फवारणी, तिसरी फवारणी, पूर्ण चॅनलवर व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करून तिथं जाऊन व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.